महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आरक्षणाच्या आंदोलनानं जी ताकद घेतली, जे बळ आलंय आरक्षण आंदोलनाला, ते मराठ्याच्या आंदोलनाला असो किंवा धनगरांच्या आंदोलनाला असो किंवा ओबीसींच्या आंदोलनाला सुद्धा असो, आरक्षण म्हणलं की प्रत्येक जण आज संघर्ष करायला उठलाय, ही जमेची बाजू आहे. परंतु आज जे आंदोलन सुरू आहे, मग ते मुंबईत आझाद मैदानावरच असू द्या किंवा अजून कुठलं, हजारो लाखो लोक रस्त्यावर आलीत, पण अजून सुद्धा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अजून सुद्धा लोक आंदोलन सुरू आहे हे लांबून पाहणारी सुद्धा लोक महाराष्ट्रात आहेत. बऱ्याच लोकांना फुकटात आपण कधीही आयुष्यात संघर्ष करायचा नाही, आपल्याला आयतं मिळालं पाहिजे अशा वृत्तीची लोक अजूनही घरात आहेत. आज मराठ्यांचं आंदोलन मुंबईत सुरू आहे, मराठवाडा झाडून आलाय, पण अजूनही 80% मराठवाडा लोक अजूनही घरातूनच टीव्हीवर आंदोलन पाहतात किंवा मोबाईलवर पाहतात. अरे घराच्या बाहेर कधी निघणार आहे तुम्ही? तुम्हाला फक्त दाखले सुरू झाले की मग तुम्ही फोन करणार, कसा काढायचा असतो, त्यावेळेस तुमची जात जागी होणार आहे का? हा माझा थेट प्रश्न आहे. एक भाऊ तिकडे आंदोलनात लढतोय आणि दुसरे जे लढतायत ते म्हणतात समाजाला मिळालं पाहिजे, आणि तुम्ही म्हणताय तुम्ही लढा, हम घर में आरामशीर बैठते है. हा धंदा. प्रत्येक घराघरातून माणसं निघाली पाहिजेत, अजून ताकद वाढवली पाहिजे. जोपर्यंत रेटा लावणार नाही सरकार जाग होणार नाही, लक्षात ठेवा. लहान बाळ असतं, लहान बाळ मस्त खेळत असतं, त्यावेळेस त्याच्या आसपास सगळे असतात, पण तेच लहान बाळ ज्यावेळेस रडतं त्यावेळेस फक्त आई जवळ असते. आईला पक्क माहित असतं की लहान बाळाला काय पाहिजे. जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई त्याला दूध पाजत नाही. आई तेव्हाच दूध पाजते ज्यावेळेस बाळ रडतं. समाज आज लढतोय, रडत नाही, लढतोय, ताकदीने लढतोय, लढाई करतोय. आज लढाईला जर मग तुमची गरज अपेक्षित असेल तर तुम्ही घरात आणि टीव्हीवर बघून जर तमाशा पाहणार असाल आंदोलकांचा, बघा कसे मुंबईत कुठेही चिखलात बसलेत, घोषणा देतेत, नाचतात, प्लॅटफॉर्मवरच झोपलेत, एसटी स्टँडवरच झोपलेत, गाड्यांमध्ये झोपलेत, खायला प्यायला काय कसं खात असतील. तुम्ही सगळं घरात बसून जर विचार करत असाल तर हा शुद्ध फसवणुकीचा प्रकार आहे, हे मला या माध्यमातून ठाम सांगावं लागेल.
अहो, ज्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनासाठी इतर समाजाची लोक सुद्धा पाठिंबा देतात, सहभागी होतात, मग ते तर तुमच्यासाठी लढतात, तुम्ही घरात बसून काय करताय? आणि आता काळ लढाईचा आहे, सरकार काहीही निर्णय घेऊ शकतं. ताकद नसेल तर, ताकद आहे, जामच केली मुंबई, ताकद आहेच, पण अजून बळ अपेक्षित आहे जे घरात बसणाऱ्यांसाठी खास करून सांगितलं पाहिजे. ठीक आहे, शनिवार रविवार आहे, मुंबई तशीही बंद असते, मुंबई कधीच बंद नसते, दिवस रात्र मुंबई चालतेच आहे, पळतेच आहे, धावतेच आहे, तरी सुद्धा मुंबई जर त्या पद्धतीनं जाम असेल तर सोमवारी तरी तुमची गरज आहे, तुमची गरज त्या ठिकाणी मंगळवारी सुद्धा आहे. तुमची गरज सोमवारी असेल, तुमची गरज मंगळवारी असेल, तर मग तुम्ही घराच्या बाहेरच निघणार नसाल, काय अर्थ आहे त्याला? मग लढायचं फक्त जरांगे पाटलाने आणि मारायचं कोणी? ते स्वतः जाहीर केलं त्यांनी, सरकारनं मला गोळ्या घातल्या, मारून टाकलं तरी मी काय हलत नसतो इथून, मी मॅनेज तर कुणालाच होत नाही. पण हे समाजासाठी आहे आणि समाजाचे लोक जर फक्त पाहणार असतील, ज्यांनी मागच्या 30-40 वर्षात संघर्ष केलाय त्यातली 10% लोक आज आंदोलनात दिसत आहेत, त्यांना सुद्धा विश्वास दिला पाहिजे, त्यांना सोबत घेतलं पाहिजे. त्यांनी पूर्वी संघर्ष केलाय म्हणून तुम्हाला आता हे सगळं मिळतंय, नाहीतर काय खरं नव्हतं तुमच्या आंदोलनाचं. बरीच आंदोलनं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भरकटली, बरीच वेगळ्या वेगळ्या मागण्या होत्या. आता कुठं ट्रॅकवर आलेत सगळे. आता ट्रॅकवर ठेवायचं का ट्रॅक बदलायचा का नेताच बदलायचा याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आता जर करेक्ट कार्यक्रम सरकारचा होणार असेल तर सरकारमध्ये कोण असतं? राज्यात आमदार असतात आणि मंत्री असतात, केंद्रात खासदार असतात आणि मंत्री असतात. जाम केले पाहिजेत, प्रश्न विचारले पाहिजेत, तुम्ही बोला, तुमचं स्टेटमेंट द्या, तुम्ही भूमिका मांडा. सभागृहात तोंडाला कुलूप लावून मुख गिळून गप्प बसता, आता बोललं पाहिजे. असं जर नाही तुम्ही बोलले तर ह्यांना काही वाटणार नाही, मी लिहून देतो. हे लोक फार डेंजर आहेत. सत्तेसाठी ह्यांना निवडून येण्यासाठी जात कळते, उभं राहण्यासाठी जात कळते, त्या जातीवर उभे राहतात. निवडून आल्यानंतर कुठली जात, कुठला समाज, कुठला पाहुणा रावळा गेला उडत, ही वृत्ती आहे. ह्या राज्यकर्त्यांना तुम्ही वटणीवर आणल्याशिवाय हे तुम्हाला अजिबात किंमत देत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून झाडून घराच्या बाहेर पण पडा आणि आपले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ग्रामपंचायतीपासून खासदार मंत्र्यांपर्यंत राज्यातले पण आणि केंद्रातले पण, सगळे जाडून हलवून गोळा करा. एक ग्रुप त्यांच्यावर पण सोडला पाहिजे की साहेब भूमिका घ्यावी लागते. आणि जे सत्ताधारी आहेत ह्यांना तर जास्त, त्याचं कारण सुद्धा असं आहे, ह्यांनी ठरवलं तरच निर्णय होऊ शकतो, विरोधक फक्त पाठिंबा देतील. मग हे सत्ताधारी काय म्हणतात, हे जे काही आंदोलन आहे ते विरोधक पुरस्कृत आहे किंवा त्यांच्या पक्षाचे कार्य आहेत. लाजा तरी वाटू द्या हो तुम्हाला. पोट तिडकीनं जर ती लोक समाज म्हणून रस्त्यावर उतरले असतील तर त्यांना तुम्ही पक्षाचं त्या ठिकाणी लेबल लावणार, काय धंदा आहे? म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नुसता पाहून चालणार नाही, नुसतं सबस्क्राईब हे चॅनल केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत यासाठी शेअर केलं पाहिजे. तुमचं ऐकतील नाही तर नाही ऐकतील. मी तरी पोट तिडकीनं बोलतोय ना, माझे शब्द कानावर पडू द्या, जरा मुंग्या त्यांच्या डोक्याला झिंझिणे आल्या पाहिजे की बाबा रे, आपण फक्त स्वार्थ पाहणारी माणसं आहे. राजकीय पुढारी म्हणजे कधीतरी परमार्थ पण करावा का? राजकीय पुढाऱ्यांनी जर पोरांना गाड्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था किंवा राहण्याची व्यवस्था, पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था केली तर काय मरणार आहेत का? का त्यांची संपत्ती कमी होईल? अरे महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनो, तुम्हाला इतकी संपत्तीचा हवा आहे, इतकी तुम्हाला सत्ता आणि संपत्ती पाहिजे की तुमच्या 100 पिढ्या घरात बसून खातील तरी ते संपणार नाही. आता तरी समाजाचा विचार करा, लोकांचा, जनतेचा, मतदारांचा विचार करा. त्यांच्या खाण्यापिण्याची किंवा इतर गोष्टीची कमीत कमी तुम्ही व्यवस्था तरी करा, मदत तरी करा. लोक तुमचे धन्यवाद मानतील, नाहीतर तुम्ही नंतर तोंडासमोर आलात आणि त्यांच्या लढाईच्या काळात जर तुमची मदत नाही झाली, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, लोक तुम्हाला शुद्ध जोड्यानं मारतील. कारण तुमच्या त्या पदाचा, त्या पैशाच्या, संपत्तीचा आणि बडेजावचा उपयोग काय लोकांना जर मदत नाही झाली तर, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. हे मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी जनता सुज्ञ, पण घराच्या बाहेर पडा राजा हो, लढाईला बाहेर पडलं पाहिजे तरच काय ते खरंय. प्रत्येकाने ज्याला जे जे जमेल त्यांनी ती ती लढाई लढली पाहिजे. ह्या मताचा मी आहे, तेवढं ते करावं एवढी माफक अपेक्षा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटतंय का नाही मी बोलतोय ते? मी बोलतोय ते खरंय की खोटं आहे? खरंय ना? मला तर तसंच वाटतंय. तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा.